शेती म्हणजे फक्त पिकांचे उत्पादन करणे नाही, तर त्यासोबतच मातीचं आरोग्य जपणं सुद्धा आहे बरं का. सेंद्रिय खतांमुळे ही माती सुपीक राहते आणि पुढील पिढीसाठी सुरक्षित शेती तयार होते. शेतीत माती जिवंत ठेवायची असेल तर शेणखत हे सगळ्यात जुने आणि भरोसेमंद सेंद्रिय खत आहे. चला तर मग सेंद्रिय खतांच्या या सिरीजमध्ये पहिल्यांदा पाहूयात शेणखताबद्दल माहिती. पण त्या अगोदर आत्ताच ॲग्रो जगतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच तुमच्या उपयोगाची माहिती आम्ही नेहमी देत असतो. गाई म्हैशींच्या शेणापासून तयार होणारे हे खत जमिनीची भुसभुशीतता वाढवते, सेंद्रिय कर्ब वाढवते आणि मातीतील उपयुक्त जीवाणूंना चालना देते. शेणखतामुळे पिकांची मुळांची वाढ चांगली होते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. हे खत विशेषतः भाजीपाला, ऊस, कडधान्ये, फळबागा, गहू, ज्वारी, बाजरी यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. शेणखत वापरताना ते पूर्ण कुजलेले असणे फार महत्त्वाचे आहे. पेरणीपूर्वी किंवा लागवडीच्या 15 ते 20 दिवस आधी एकरी 8 ते 10 ट्रॉली शेणखत जमिनीत मिसळावे. ज्या ग्राहकांना शेणखत विकत घ्यायचे आहे किंवा ज्या विक्रेत्यांना ग्राहकांपर्यंत थेट पोहोचायचे आहे त्यांच्यासाठी AgroJagat app एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे शेणखताची खरेदी विक्री अतिशय सोप्या पद्धतीने होते. चला तर मग आजच आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा AgroJagat app.